हाय हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर पुन्हा मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर हा व्हिडिओ जुना आहे, मधल्या काळात मला काही वेळ भेटला नाही व्हिडिओ एडिट करायला. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारी जो व्हिडिओ शूट केला आहे तो आहे, तुम्ही तारीख पाहू शकता. तर मी मार्केटमधून जे काही फ्रूट्स आणले होते, फळं आणली होती आणि जे काही आपले सगळ्या फळांची पाच पाने असतात ते तर ते सगळे स्वच्छ करून घेत आहे. कारण मार्केटमध्ये खूप साऱ्या ठिकाणाहून येतात आणि खूप काही काही त्यामध्ये खराब पाने होती, त्यामुळे मी ती स्वच्छ केली, सगळी पाण्याने क्लीन केली. आणि आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे मस्तपैकी आज पूजा करणार आहे. तर सर्व दुपारनंतर मी तयारीला सुरुवात केली. तर इथे पाहू शकता आपला कलश आहे, तो पण स्वच्छ धुवून घेतला, त्यात पाणी वगैरे ठेवलं, कारण एकदा तिकडे बसलं की पुन्हा उठायची गरज नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, तर मी आज पूजा मांडणार आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपली आज भगवा कलर, ऑरेंज कलरची साडी घातलेली आहे आणि सिम्पल आपलं केलं घातलेलं आहे. तिथे सगळे जे काही साहित्य लागणार ते घेतलेलं आहे, जेणेकरून मला परत उठता येणार नाही.
इथे पाहू शकता सगळे साहित्य घेतलेलं आहे मी, जेणेकरून एकदा पूजाला बसलं की मला उठायला गरज नाही. जेवढे लागणार सगळे साहित्य, हळदी कुंकू घेतलेलं आहे तिकडे करंड्यामध्ये, इकडे आहे आपली फुलं वगैरे, फळं वगैरे सगळे धुवून घेतलेले आहेत. आणि हे काल मी वस्त्र आणलं आहे देवीसाठी आणि मस्त मस्त असं मला मुकुट भेटला आणि त्याला मी नथ लावलेली आहे आणि धागा लावला आहे मागच्या साईडने. इथे मागच्या वर्षी पण शोधत होते, भेटला नाही, त्यावेळेस भेटला. आणि ही जी काही ज्वेलरी देवीसाठी मागच्या वर्षीची जी आहे मी फक्त खास देवीसाठी आणली होती, छोटी छोटी असतात. आणि हे एक त्याचबरोबर इथे चौरंग आहे. तर सर्वात अगोदर इथे मी रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर मग पूर्ण आपली संपूर्ण पूजा मांडली जाईल. तसं इथे आहे आपलं दीप मस्तपैकी आहे, मी आणलेला आईकडून आणलेला आहे, हा मस्त आहे, मला खूप आवडतो. चला तर मी आता पूजेला सुरुवात करते, कारण खूप टाईम पण झाला आहे सगळं. तर सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे मला ही देवीची मूर्ती मुखवटा भेटला, खूप छान आहे. तुळजापुरी देवीचा हा मुखवटा आहे. चला तर, आणि मस्त वस्त्र काल सग खूप जणी हिरव्या कलरच घेत होते, हिरव्या कलरचं कलश आहे त्यावर आणि स्वास्तिक असलेलं वस्त्र आणलेलं आहे मी देवीसाठी. चला तर सर्वात अगोदर इथे मी आता रांगोळी काढून घेणार आहे. आपलं आहे चौरंग, इथे मी चौरंग मांडणार आहे, देवीची स्थापना करणार इथे. तर त्यासाठी सर्वात अगोदर हळदी कुंकू इथं वाहून घेतलं. त्यानंतर आपला हा आहे पाट, पाट आहे तो ठेवणार आहे, बरोबर बसेल असं, कारण मागच्या साईडला मुलांची स्टडीचं असतं, तो पूर्ण फिट झाला पाहिजे.
अशा पद्धतीने आता इथे मांडणार आहे आणि कडने आधी रांगोळी वगैरे घेणार आहे. आणि त्यानंतर हे वस्त्र, हे जे वस्त्र आहे त्याची साईज बघावी लागेल मला कसं आहे, त्यानुसार आपल्याला हे वस्त्र टाकून घ्यायचं आहे. तर सगळं झाल्यानंतर
सर्वात अगोदर हा नारळ घेतलेला आहे, त्याच्या साईजनुसार घेतलेला आहे, जेणेकरून मला हा मुखवटा त्याला लावता येईल अशा पद्धतीने. आणि कलश, सगळ्यात अगोदर कलश आहे, कलश आहे. कलशाला हळदी कुंकू लावून घेते, जेणेकरून मला ते पाच बोट आपण लावतो हळदी कुंकवाचे करतो. याच्यामध्ये आपल्याला एक फूल आहे, तो फूल मी त्यामध्ये टाकणार आहे कलशामध्ये. ही आपली वेगळी पाने आहे सगळ्या ह्याच्या प्रकारची पान आपल्याला लावून घ्यायची आहे कलशमध्ये.
चला तर आता आपल्या कलशाला हळदी कुंकू लावून झालेलं आहे. त्यानंतर मला आता कलशावर आपल्याला ही जी पाने आहेत, पाच वेगवेगळ्या फळ झाडांची पाने आणलेली आहेत. यातली मी जी चांगली चांगली तीच घेतलेली आहे. त्यातली आता मोठमोठी पाने म्हणजे पाच प्रकारची पाच पाने लावून घेणार आहे. प्रत्येकाकडे पद्धत वेगवेगळी असते. काही जण विड्याची पाने लावतात, काही जण आंब्याची डहाळी असते त्याची पाच पाने लावतात. तर इथे फळे भेटतात, ते एकदम सगळे लावण्यापेक्षा अशा पद्धतीने मी लावलेले आहेत.
ह्या मापात असं बसेल असं
इथे पाहू शकता देवीचा मुकुट मी घेतलेला आहे आणि त्यावर नारळ आहे, ते नारळाच्या मापाचाच मी माप म्हणजे मुकुटा मुकुट जसा आहे त्यानुसार नारळ छोटासाच आणला आहे, जेणेकरून तो बांधता येईल, कारण मोठा आणला असता बांधता आला नसता.
बरोबर त्या मापात बसेल असं घेतलेलं आहे. नारळ जसं छोटंच घेतलेलं आहे, पाहू शकता.
तर पाहू शकता खूप सुंदर असा मुकुट मला भेटलेला. मागच्या वर्षी मला असाच पाहिजे होता पण भेटला नाही.
अशा सुंदर असा मी मुकुट घेतला आहे, तो बसेल.
तर यावर्षी मार्केटमध्ये खूप सारे मुकुट आलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे.
तर इथे पानांची साईज आहे.
तर म्हणलं तुळजापूरच्या देवीचा आपल्याला घ्यायचा आहे मागच्या वर्षी, तर तोच भेटला. ह्याला फक्त मी नथ आहे जी ती चिकटवलेली आहे, कारण त्याला होल मला काही पाडता आले नाही. तर गमच्या साहाय्याने ती थोडीशी तिथे चिकटवलेली आहे, तर त्यामुळे आणखीन छान दिसत आहे.
आणि छोटी पानं
आणि इथे पा पाहू शकता छोटी जी पाने ती आतल्या साईडला घेतलेली सीताफळाची वगैरे, तर ती मग लावताना जरा वेळ लागला.
सुंदर फ्लावर पॉट आहे, आहे.
तर अशा पद्धतीने आता आपलं हे लावून झालेलं आहे. आणि त्यानंतर मी जे काही देवीसाठी वस्त्र आणलेले, नवीन वस्त्र, हिरवा कलरच म्हटलं घ्यावा आणि बरं झालं मी नवीन आणलं, कारण याच्या मागच्या वर्षीचं आहे ते छोटं आहे, तर यावेळेस मुकुट पण मोठा आहे. आता म्हटलं मस्तपैकी आपल्याला लावता तर लावून पाहिलं. आता मला थोडंसं या कलशाला हाईट द्यावी लागेल, कारण खाली जात आहे सगळं हे.
इकडचं
तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आता मी थोडंसं उंच केलेलं आहे, खाली ठेवलेलं आहे स थोडंसं बॉक्स, जेणेकरून मला हे सगळं ज्वेलरी वगैरे घालता येईल. तर वस्त्र घालून झाल्यानंतर ही आहे पुतळ्यांची माळ, जी खास देवीसाठीच मी मार्केटमध्ये खूप साऱ्या देवींसाठी ज्वेलरी असतात, छोटे छोटे पूर्ण पॅकेटच असतं असं देवींच्या सेटअप. ते मागच्या वर्षीच आणलेलं आहे, ते मी तसेच जपून ठेवलेलं आहे. ज्वेलरी मी खूप जपून ठेवते, देवीचे सेपरेट असतात आणि माझे पण तशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्वेलरी, आपल्या जी महाराष्ट्रीयन ज्वेलरी त्यामधली ही आहे बोरमाळ, ती पण मी देवीला इथे पाहू शकता घालत आहे. तो एक एक जसं आपण देवीला अलंकार घालणार तसं तसं देवीचं रूप आणखीन खूप सुंदर आणि दिसू लागेल. तर त्यानंतर एक मोठा लाँग हार आहे, तो पण मी देवीला घातलेला आहे. तर आजचं हे देवीचं लुक खूप छान दिसणार आहे आणि आपण जसं ठरवलं त्यापेक्षा थोडंसं वेगळं होतं, पण खूप छान. आणि दरवर्षी माझी देवीची जी सजवण्याची पद्धत आहे वेगवेगळी असते. याच्या आधी लग्नाच्या आधीपासून मी हे व्रत करते. त्यावेळेस गावच्या ठिकाणी काही असं भेटत नव्हतं, आपलं फळंसुद्धा भेटत नसतं पाच प्रकारचे. तर आम्ही झाडांची आपल्या घराच्या आजूबाजूला जी वेगवेगळ्या फळ फळझाडे लावलेली असतात त्या सीझनला तर फळं येत नाही, परंतु त्याची पानं वगैरे लावायचं, नॉर्मल आपली साधी सिंपल करायची. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हा आर्टिफिशियलच गजरा मी घेतलेला आहे. तर गणपतीच्या वेळेसमध्ये यात्रा भरली त्यावेळेस मी खास करून हे देवांसाठी म्हणजे आपले जे काही डेकोरेशन करतो गणपतीसाठी, तर हे आर्टिफिशियल असे वेगवेगळे हार आणलेले आहेत. त्यामध्येच आहे हा मी काही यूज करत नाही, मी रेग्युलर माझा जो आहे अबोलीच्या फुलांचा आणि व्हाईट फुलांचा तो यूज करते. तर त्यानंतर जो हार आहे तो आपल्या देवीला घातलेला आहे, कारण एकदा नंतर बसवल्यानंतर तिथं धक्का लागू शकतो कलशाला, त्यामुळे सगळं आत्ताच तयार करून घेतलं आणि मस्त असं रूप दिसत आहे. तिथे पाहू शकता थोडासा कलश मला थोडा क्रॉस वाटतो तर तो मी नीट केला. आणि त्यानंतर इथे पाहू शकता आपण चौरंगाभोवती कडेने रांगोळी काढलेली आहे, सिंपल छोटीशी काढली आहे. तर सर्वात अगोदर दीप प्रज्वलन केलं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने सर्वात अगोदर इथे एक अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवलेले आहेत आणि इथे गणपतीची पहिल्यांदा स्थापना केलेली आहे. गणपतीला हळदी कुंकू लावलेले आहे आणि त्यानंतर दुर्वा गणपतीला खूप आवडतात, तर दुर्वा. आणि आजच आमच्यावरती टेरेसवर जे जास्वंदीचं झाड आहे त्याला मस्त फुलं आहेत, ते मी देवीला वाहिलेलं आहे गणपती बाप्पाला. आणि त्यानंतर देवीची मूर्ती अशा पद्धतीने तो कलश होता तो तांदूळावरून इकडे तिकडे सरकायचा, त्यामुळे खूप वेळ लागला मला हे सेट करायला. आणि कलश हलू पण द्यायचा नव्हता आणि त्याचबरोबर मुकुट आहे तो बरोबर फिट बसला पाहिजे. तर अशा पद्धतीने तिथे पाहू शकता आपल्या देवीची स्थापना झालेली आहे. तर कॅमेरा फ्रंट कॅमेऱ्याने शूट करीत आहे, त्यामुळे ते पाहू शकता स्वास्तिक ते तुम्हाला उलटं दिसणार आहे. चला तर सगळं आपल्याला आता पूजेला मी सुरुवात केलेली आहे. आजची पूजा खूप मस्त आणि खूप शांतपणे केली, कारण मुलं चाललेलं आहे मस्ती. संध्याकाळच्या टाईमला म्हणजे तीनच्या नंतर मी तयारीला लागले. सकाळचं तर टिफिन वगैरे असतं त्यामुळे नाही उरकता येत. आणि आजचा उपवास पण आहे, तर संध्याकाळची आपल्याला पूजा पण करायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. तर सर्वात अगोदर इथे देवीला मी फुलांच्या साहाय्याने पाणी अर्पण केलं आणि त्यानंतर हळदी कुंकू लावलेले, अक्षदा आणि छोटीशी जी फुलं आहेत आपली त्याने हे केलेलं आहे, सगळे देवतांना वाहून घेतलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून पहा. तर इथे पाहू शकता देवीची ओटी आहे, ती ओटी मी अशीच बाजूला बनवून ठेवली होती, परंतु मग नंतर लक्षात आलं की आपल्या देवीच्या ओटी भरायची राहिले, तर ते अशा पद्धतीने भरायची असते. त्यानंतर आपण देवीला साष्टांग नमस्कार केला आणि त्यानंतर सर्व मुलांना मी नमस्कार करायला सांगितला.
त्यानंतर मला पोथी वाचायची आहे आणि मस्त आज खूप छान वाटतं आणि मस्त म्हणजे साडी घालून मला खूप आवडतं, परंतु ह्या गोष्टीला खूप वेळ लागतो साडी वगैरे घालणं वगैरे. तर म्हटलं प काही हरकत नाही, आपले पहिल्याची देवपूजा. आणि इथे पाहू शकतो बाहेर स्वस्तिक आहे, आमच्या सान्विकाने छाप टाकलेले, ते नेमके उलटे पडले, जे आपला साचा असतो स्वस्तिकचा, तशा पद्धतीने ते आजची देवपूजा अशा पद्धतीने माझी मांडून झालेली आहे. तुम्हाला ही देवपूजा मांडलेली कशी वाटली, आपले महालक्ष्मीचं रूप कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा.
पावा आणायला पाया पडून घे, इथे बस.
नमस्कृता
ह्या साईडला बस.
चल टाक
नखास्तेजस्मयी ब्रह्मणा
टाका तांदूळ, फुलं, तांदूळ
टाक अजून घे, टाक.
लोकरक्षार्थं निर्मितं कवचं श्रियः.
पाया पड आता, डोकं ठेवून दोन
ये
दोन्ही हाताने हात जोड
पायावर बस,
पठन्ति
बघ, हात जोड.
दोन पायावर बसा, दोन पायावर बसा, दोन पायावर बसून पायावर डोकं ठेवा.
महात्मानस्ते च धन्या जगन्त्रये.
तसं नाही होत, उभा राहा, उभा राहा.
बघ दीदी सांगते तो, हां
ठेव,
कवचेनावृतागारां जनानां
खाली वाकून.
डोकं ठेवा, डोकं खाली ठेव.
जयदा सदा मातेव सर्वसुखदा
अरे बापले मस्त. आता दीदी जाणार.
आता ये बाप्पाला म्हणायचं मला सद्बुद्धी दे, मला अभ्यासात हुशारी कर.
भवत्वममरेश्वरी. भूयः सिद्धिं वाप्नोति
सांग
बोला दीदी.
निर्दिष्टं ब्रह्मणा
हळदी कुंकू
हळदी कुंकू व्हायचं आधी,
स्वहरिप्रिया नामत्रयं
नुसतं लांब ना, धक्का नको लावू मूर्तीला, खाली टाक नुसतं. ए हात बघ कोणता आहे,
उजव्या हाताने करा.
नुसतं टाक.
नामत्रयमिदं जप्त्वा
दोन चिमटे घेऊन टाकायचं, वरती नाही आडी
हा बर बस बस टाकू
स
पायाजवळ टाकायचं,
दे, फक्त टच नको करू दे मूर्तीला.
यः पठेत् स च धर्मात्मा
पायाजवळ टाक. हा हळदी कुंकू हे टाक ना, शेंग हे कुठे, फुलं टाक,
अक्षदा टाकाय फुलं.
सर्वान् कामान् वाप्नुयात्.
फुले फुले त्या हाताने टाकायचे बाळा, नेहमी उजवा हात पुढे करायचा देवाला.
इति श्रीब्रह्मपुराणे
हा हळू
पाया पडा आता छान. नको नको हात लावू,
इन्द्रोपदेशं
हळू पडन. हां पा पडा.
नको हात लावू बाळा.
श्रीमहालक्ष्मी कवचम्.
Very good.
बोल मागितलं नाही, फक्त पाया पडल्या.
छान छान अभ्यास होऊ दे, ये ना.
महादेव्यै च विद्महे.
चला तर मग अशी थोडाफार मी मेकअप केला होता, तर ज्वेलरी वगैरे माझी घालायची राहिली होती, तेव्हा पाहू शकता अशा पद्धतीने साडीला मॅच होईल अशी मी ज्वेलरी घातलेली आहे. आणि हा सेट आहे माझ्या मैत्रिणीचा आणला. मला ज्वेलरी घालायला प्रचंड आवडते, खोटी असणार पण ती खूप छान वाटते, लहानपणापासून आवडते. आणि आपला आर्टिफिशियल गजरा घातलेला आहे, मॅचिंग बांगड्या अशा घातलेल्या आहेत आणि मस्त आपली महाराष्ट्रीयन लोकमध्ये आपली नथ आहे ती घातलेली आहे. चला तर आता मला पोथी वाचायची आहे, तर सर्वात अगोदर म्हटलं मुलांचं सगळ्यांचं पाया वगैरे पडून झालं तर पोथी वाचून घेते. मुलं तर काही जास्त एका जागेत थांबत नाही, तर इकडे तिकडे मस्ती करतात, त्यामुळे शांतपणे मला पोथी वाचता येईल. तिथे पाहू शकता देवीची जी आहे कथा मी वाचायला घेतलेली आहे. सर्वांनाच माहीत आहे की आपल्याकडे जे पोथी वाचतात किंवा जे लक्ष्मी व्रत करतात ती श्यामबालेची जी कथा आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर अष्टक वाचतं देवीचं, तर ते अष्टक मी वाचत आहे. आणि त्यानंतर मी कथा वाचायला सुरुवात केली. भद्रसवा राजा सूर्यचंद्रिका नावाची त्यांची एक राणी होती आणि त्यांच्या मुलगी श्यामबाल्याची ही कथा आहे. तर सर्वांना आपल्याला जे गुरुवारचे व्रत करतात तर सगळ्यांना माहिती आहे. आणि ती जी आपले पुस्तक आहे पोथी, त्यामध्ये संपूर्ण कथा दिलेली आहे, त्यामुळे मी काही ऐकून दाखवत नाही. तर आता शांतपणे मी ही आपली जी देवीची पूजा जी आहे कथा ती वाचून झालेली. त्यानंतर खाली असतात अष्टक, जे आपल्या पोथीमध्येच दिलेले असतात, ते पण मी आता देवीपुढे वाचन करत आहेत.
तर अशा पद्धतीने आपली पोथी आणि आरती देवीची वाचन झालेली आहे. पूजा मस्तपैकी मांडली गेली आहे. आता त्यानंतर मिळाला आहे चहाचा टाईम. तर चहा करायला ठेवलेला आहे. मुलांना पण भूक लागते, त्यांचा सातचा टाईम असतो नाश्ता करायचा, तर त्यांना जास्त दूध मी त्यांच्या कपामध्ये ओतते, म्हणजे चहा फक्त नावापुरता असतो. चला तर चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मला मग प्रसाद करायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडण्याचे डाळ भात मी एकत्रच लावणार आहे. मुलांना डाळ खिचडी जी आहे ती त्यामध्ये डायरेक्ट मी कुकरला लावते, त्यात हळद मीठ आणि तेल टाकून डायरेक्ट फोडणी वगैरे त्यांना आवडत नाही, थोडंसं मीठ टाकून. तर आता आजचं हे आहे डाळ भात करणार आहे, त्याचबरोबर चपाती करणार आहे. बटाट्याची भाजी आहे आपली, उकडलेल्या बटाट्याची जी पिवळा बटाटा असतो त्याची भाजी बनवायला घेणार आहे. तिथे पाहू शकता डाळ भातात करायचे तर डाळमध्ये आमची मूग आणि तुरीची डाळ एकत्र मिक्स असते, त्यामध्ये थोडेसे टोमॅटो वगैरे टाकलेले. आणि ही जी आहे छोटं जर मी काही भांडं वगैरे ठेवलं तर अशामध्ये आपल्या गॅस शेगडीचे जे मधलं भांडं असतं ते ठेवते कुकरमध्ये यूज करायला. चला तर कुकर तर लावून झाला आहे. आणि त्यानंतर पाहू शकता पाणी यायचा टाईम होतो, पावणे आठ वाजता आमच्या इकडे पाणी येतं. तर पहिलं म्हटलं माठ वगैरे सगळं स्वच्छ क्लीन करून ठेवा.
आणि त्यानंतर मग आम्ही पा माठ असं ठेवतो की वरती फिल्टरचं जे पाणी आहे ते माठात आम्ही भरून घेतो, म्हणजे थंड पाणी राहतं, कारण फिल्टरमध्ये घेतो आधी, त्यानंतर इकडे. चला तर पाणी आलेलं तर पाणी वगैरे भरून घेते. इथे बाजूला पाहू शकता शिट्टी आपली कुकर चालू आहे, तर दोन्ही कामं उरकेल अशा पद्धतीने करत आहेत. त्यानंतर मला प्रसाद पण ठेवायचा आहे, तर अगोदर मी साखरेचा प्रसाद ठेवते. पोथी आणि आरती झाल्यानंतर इथे पाहू शकता गाजराचा हलवा करायला घेतला आहे. मस्त मार्केटमधून त्यांनी सकाळी गाजर आणले होते, तर मस्त किसून वगैरे ठेवले होते मी. तर ते पाहू शकता गाजराचा हलवा आहे, त्यामध्ये पहिल्यांदा तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मस्तपैकी गाजराचा हलवा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इलायची आहे, इलायची जी आहे ती मी लास्टला टाकते. पूर्ण गाजराचा जो हलवा शिजून झाल्यानंतर लास्टला टाकायची थोडीशी साखर आणि इलायची, ती बारीक होते आणि ती टाकायची, कारण आत्ता टाकलं तर त्याचा जो वास आहे, स्मेल आहे तो उडून जातो. त्यामुळे ते नंतर पूर्ण गाजराचा हलवा शिजून झाल्यानंतर मी इलायची टाकते. तर इथे पाहू शकता मी इलायची बारीक आता करणार आहे साखरेमध्ये थोडंसं हे करून. आणि त्यानंतर इथे पाहू शकता आपला गाजराचा हलवा तयार होत आहे. तर मध्ये मध्ये त्यावर लक्ष ठेवावं लागतं आणि थोडीशी लागेल तशी मग साखर त्यामध्ये मी ॲड करते. जास्त गोड काही खात नाही, तर मुलं तर जास्त खात नाहीत. तर आज म्हणलं पहिलाच गुरुवार आहे, तर म्हणलं मस्त आता आज गोडाचा पण प्रसाद देवीला ठेवता येईल. त्याचबरोबर डाळ भात आहे, भाजी आहे बटाट्याची, तर ते सगळं पटापट आवरून घेतलेलं आहे. आता सानूचे पप्पा संध्याकाळचे तर जेवायला नसतात, पण आज त्यांना सुट्टी होती, म्हणजे काही कारणास्तव गेले नाही, तर त्यांना पण मग आज त्यांचा पण गुरुवारचा आमचा उपवास असतो, त्यांचा स्वामी समर्थांचा, दत्तांचा. चला तर आता आपले ही इथे पाहू शकता, ते मिक्सरला वाटून घेते जे काही राहिलेलं आहे वाटण वगैरे. तर अशा पद्धतीने ही जी साडी आहे ही ऑनलाईन मागवली होती, मीशोवरूनच मे बी मागवलेली आहे. त्याचा जो ब्लाऊज आहे खूप छान आहे आणि एकदम हलकी फुलकी आहे, लाईट वेट आहे, म्हणजे जास्त वजन पण नाही. तुम्हाला या ब्लाऊजमुळे ही साडी खूप छान दिसते, घास घालायला पण खूप हलकी आहे आणि जास्त हेवी वाटत नाही. काही फंक्शन असेल तर उठून देते. साऊथ इंडियन टाईप या प्रकारात ही साडी मोडते. तुम्ही बघू शकता आपण साऊथ इंडियन पद्धतीने ही साडी घातली तरी पण खूप छान पद्धतीने घालता येईल. तर मी दोन वेळेस यूज केलेली, दक्ष बड्डे होता त्यावेळेस पहिल्यांदा घातलेली होती. चला तर आजचा हा तुम्हाला सा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. इथे पाहू शकता गाजराचा हलवा आपला मस्त शिजलेला आहे आणि इकडे आहे देवीसाठी जे आहे नैवेद्य बनवलेले आहे. तर जास्त नाही बनवलेलं, आता आम्ही तिघंच आहोत आणि दक्ष काही एवढं खात नाही, तर सान्विकाला आवडते चपाती वगैरे. तर इथे पाहू शकता सगळं शेवटी मी इलायची जी आहे त्याची पावडर बनवलेली साखरेसोबत ती मिक्स केली, जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे इलायचीचा तो जास्त उडून जात नाही. आणि त्यानंतर इकडे पाहू शकता बटाट्याची भाजी आपली झालेली आहे, त्याचबरोबर आपला गाजराचा हलवा पण झाला, नैवेद्य पण झालेला आहे. चला तर आता मी देवाला नैवेद्य दाखवणार आहे आणि मग आजची ही पूजा आपली पूर्णपणे संपन्न झालेली आहे. तर इथे पाहू शकता देवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर दोन का केले, कारण आमचा देवारा वरती असतो, तर तर वरती एक देवापाशी एक मी नैवेद्य वरती एक ठेवलेला आहे, तर उंच असतो त्यामुळे वरतीच आहे आणि इथे खाली आपल्या देवी पुढं. तर आम्ही ज्यावेळेस सत्यनारायणाची पूजा ठेवली होती त्यावेळेस ब्राह्मणांनी म्हणजे ते काका होते त्यांनी सांगितले होते की नेहमी देवाला पू जे नैवेद्य ठेवतो त्यासाठी पाण्याचा आपण जे पाण्याचा हाताने चौरंग बनवायचा, जेणेकरून त्यामध्येच आपण हा नैवेद्य ठेवायचा. तर अशा पद्धतीने आता आपली ही देवीची पूजा संपन्न झालेली आहे. तर आता मला उपवास आम्ही सोडून घेत आहोत. ती पाहू शकता देवीची मस्त आहे. आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. मस्त मेनू आहे आणि मसाले भात होता तो पण मस्त केला होता. तर आजची ही देवपूजा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा आज हा मुखवटा मी फर्स्ट टाईम आणलेला आहे आणि पहिली ही गुरुवारची पूजा आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.